हाय मित्रांनो, आज अ, दसरा असलं आहे, पण अ, काय कारणानं असं झालं की आईची तब्येत थोडीशी माझी खराब झाली आणि मला आईला दवाखान्यात नेणं न्यायचं काम पडू राहिलं. तर अ, आईला एक इंजेक्शन द्यायचं आहे. आई हा, आईची थोडी डायबिटीजचा प्रॉब्लेम असल्यामुळं आईला नेहमी एक इंजेक्शन देणं लागतं रोजचं एक. तर आता आम्ही आई आणि मी दोघंजणं आता आम्ही चाललो दवाखान्यामध्ये आईला इंजेक्शन देण्यासाठी. तर चला आपण जाऊ आणि आईचं इंजेक्शन मी आता वरती चाललो, अ, व- वरती आईचं इंजेक्शन ठेवले, ते इंजेक्शन घ्यायला चाललो आम्ही. चला चला आता आपण आईचं इंजेक्शन घेऊन येऊ, वरती ठेवले आणि आईला दवाखान्यात घेऊन जाऊ इंजेक्शन देण्यासाठी. आई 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 कुठं ठेवले काय माहित आता आईचं इंजेक्शन, पाहू आता. कांचन, ए कांचन, आईचं इंजेक्शन कुठं ठेवले?
त्यांचं काळं कपाट नाही का आतमध्ये?
हा.
ते लॉकर मध्ये.
हा.
त्याच्यात.
कशात?
लॉकर मध्ये.
तर वरती नाही का खाली आहे?
खालच्या काळ्या कपाटात.
आ.
मॅचिंग नाही आणलं, लई डार्क होत होतं ते.
काय झालं भैया?
कलर चांगला नाही वाटत ना.
काय झालं तुला?
नाही चांगलं वाटत.
हा, काय झालं?
नाही नाही, मग मी चेंज केलं ना, मला तिथं नाही आवडले.
हा, श्लोकला घेतले कपडे नवीन? वाव, दसऱ्यासाठी घेतले का भैया श्लोक? कोणता एक कपड्याचा कलर सांग ना मला, पाहू दे. ब्ल्यू आहे का? मी पण ब्ल्यू सारखंच घेतलं मग, तर माझ्यासारखंच घेतलं ब्ल्यू. सगळेजण ब्ल्यू ब्ल्यू झाले काय?
ब्लू झाले. हे बी ब्लू झाला श्लोक आणि बेबी बी ब्लू झाला.
मस्त आहे. तू काय करू राहिली कांचन?
मी दीदीच्या लाच्यावर टिपा मारते.
लाच्यावर टिपा मारू राहिली का?
ताई, आपले डार्क झाले ना. हा.
हा का, तू तर म्हणत होती ना मला अरे का?
हम्म.
हो का?
बँड
आज आज सगळेजण बँड पार्टी बनणारे म्हणतात. <laughs> आ? मला तर सगळ्यात जास्त आवडला श्लोकचा ड्रेस. श्लोक, तुझा ड्रेस सगळ्यात जास्त मला आवडला. मग खाली का इथं इंजेक्शन?
हा.
हा, खालीच आहे म्हणतात इंजेक्शन, आणि मी वरती आलो पाहिलं. चला खाली. काय?
आमचे फ्रेंड.
हो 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 चला चला.
Bye bye.
Bye bye. मस्त खेळू राहिले लेकरं. लेकरांची जिंदगी सगळ्यात खास आहे. आई ती म्हणते खालीच आहे म्हणते इंजेक्शन
अरे बावळे, ते इथं ठेवले.
लॉकर मध्ये.
लॉकर मध्ये कोण ठेवलं?
याच्यात आहे. याच्यात आहे. काढ.
नाही ना.
आहे ना, तो ठेवले आहे का?
नाही ना, वरच आहे.
मला माहिती आहे ना, मी खाली औषधी आणलीच नाही.
मग चाललं वरती तू चाल.
हा, नाही सांगतो फाईल बी ठेवून देते मी वर.
चाल जाऊन घेऊन येऊ. हा, गोळ्या पण ठेवून दे वरती, चाल.
गोळ्या खायला ना पण तक्रार चुलती मग म्हणलं काही
हो का? टकर कशाला ठेवली होती आई?
म्हणलं जर कुठं पडलं काही काम तर माणूस विचारतात आणतो.
हा.
एक गोळी राहिली होती खाली.
हो का? बर. भाऊ पण आला. हा, ब- आईला इंजेक्शन घेऊन येतो ना भाऊ.
हं, ते इंजेक्शन
आईचं इंजेक्शन घेऊन येतो ना. हा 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 हा. लेकरं एवढे परेशान करतात, नवीन ब्लॉग काढता काढता एवढे परेशान करून टाकतात, माझे मध्ये मध्ये मध्येच करतात.
आता दादाच्या पाठीमागे गेलो.
ए, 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 रडू नका, चला. ए आई, घे घे ना तो इंजेक्शन आई.
हा
दीदी, आतून अशी पिन लावल्या जाते.
देते का? दे. इतकं इंजेक्शन डेंजर आहे माहिती.
हा, जाऊ दे. नाही पण फरक पडू राहिला ना तुला?
हा, असं वाटतं बुवाच्या हातालाच लगे लोटून द्या आणि पळा.
हा का?
मारूनच देते.
चला,
आ बाई, मारलं हो तू? मी इतकं फिटिंग करायचं का? नाही ना, राहू दे ना. ते निघणार नाही ना मग मुलग्या तो.
दवाखान्यात घेऊन चाललो मग आता आईला.
हा.
आई चाल, तू तुला घेऊन जातो मग मस्त दवाखान्यात. हा चाल.
का नाही? मोजून आल्यावर.
घेतलं ना सर्व? काय लागतं? फाईल गिल घ्याय, काय घ्यायची तर?
नाही, फाईलचं काही काम नाही.
भाऊ, तू कोणता ड्रेस घालणार घालणार आहे आज?
त्याला हुका लावून गेलं मग कांचन.
हा भाऊ,
आई, एक पिन खाली एक पिन वरी लावले तर तिला ढिल्ल बी ठेवल्या जातं नाही लाचे तिथं इथे येणार आहे ना.
माझ्या ड्रेसच नाही का तुला? मग बर बर, साधा मसाल्यावाला का? ठीक आहे. त्रिशा तर मस्त आता हे घालणार आहे की नाही लाचा?
हवा ताई, असं लावजा हवा.
लाचा मस्त फिटिंग करू आले. नाही आई, की आपलं येऊ राहिले ते पाच दहा मिनिटात. केव्हा येतात काय माहिती. हा, यायला पाहिजे लवकर पण आता. लवकर यायला पाहिजे आता इंजेक्शन द्यायला. का बाई? हा मम्मी, आयसीयू मध्ये गेले म्हणतात ते, येतात म्हणतात ते, लवकरच येतील म्हणे.
येते मग आता.
आई लय अंगावर होती का हो त्याची?
अरे बाप, एवढं झोंबत जातंय असं वाटतं तिचा हात काढून टाकू, इतके अंगावर होते.
हा हा, कमरेत देऊन पण.
लय आग असं चर्र चटणीपेक्षा बेकार झोंबत जाते अंगात.
हो का? लय त्रास होत असेल त्याचा, आहे की नाही? पण किती दिवस घेणे तुला आता इंजेक्शन?
आज आखरी.
म्हणजे काल एक आणि आज एक आहे की नाही?
हो हो दोन.
हा.
पाच दिवस पाच दिवसांनी बोलवलं डबल.
पण जवळ आ मामा. पाच दिवसांनी बोलवलं का डबल? रिपोर्ट तेच आले का तुझ्या डबल?
हो.
मग कसं काय असं उरायला बरं? त्यांना सांगितलं का तुला की बाबा असं काहून उरायला म्हणून? हा मा.
उपास उपास काही धरू नका म्हणे, उसळ नाही खायचीच नाही, फळ कोणचं खा म्हणे तुम्ही.
हा.
फळाला काही अडचण नाही, मग साबुदाणा हे भगर बिलकुल खाऊ नका म्हणे.
हो का? बर. मग तू खाऊ नको न उपास काही पकडू नको आई.
झाले आता, गेले एका वर्षाला, आता काय.
पण बस. हा मम्मी, लय अंगावर होती का हो?
ते ते भाऊ काय सांगू राहिले की तुम्ही दम मारला म्हणून काही नाही तर आरडतातच बाया.
आई. हो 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 हो, तसं होतो मा. मस्त आराम कर मम्मी, काहीच नको हाल हालचाल नको करू, पाच दहा मिनिटं मस्त आराम कर. म्हणजे ते इंजेक्शनाचा पॉवर जे आहे ना, पुरं शरीरात चालले जाईल.